हा, उंदीर टाकीत असेल बा खायला.
हम्म, काय
बाहेर नाही काय बघायला.
आणि तिथून थोडंसं समोर आल्यानंतर मला समोर वाघ दिसतो. वाघ वाघ नाही दिसत, सिंह दिसतोय. आशियातील सिंह इथे दाखवतो तुम्हाला का त्याच्याविषयी संपूर्ण माहिती दिलेली आहे. कॅमेरा बघितला बघितला वाघ मधात जायला, सिंह मधात जायला लागलाय. कॅमेरा बघितला बघितला सिंह मधात जायला लागलाय. तुम्हाला थोडंसं दिसत असेल, जसा कॅमेरा चालू केला तो त्याच्या घरामध्ये जायला लागला. तर इकडल्या साईडला सिंह बघितल्यानंतर तो की झोपलेला आहे. जंगलाचा राजा म्हणलं जाते त्याला. मानाच्या खाली केस असते आणि डोक्यावर काय कलरचे केस आणि मानाच्या खाली लाल कलरचे केस. असं म्हणलं जातं की जेव्हा जंगलात जातो तेव्हा सिंह सगळ्या प्राण्यांचा राजा आहे का, आणि सगळ्या ताकदवान कोण असेल तर हाती आहे. तो बी बघू शकता, इथून दाखवतो तुम्हाला. पण अंधारात असल्यामुळे त्याच्या पायामध्ये साखळी बनलेली आहे. हां, तर काय म्हणत होते मी की जंगलामधला सगळ्यात ॲटिट्यूडवाला म्हणजे आता काय म्हणतात मराठीत माझ्या काय लक्ष देत नाही, ॲटिट्यूडवाला प्राणी म्हणजे तो म्हणजे सिंह. कारण सगळेजण म्हणते सिंह जर जंगलामध्ये आला तर सगळे काय प्राणी तिथून पळून जातात असं म्हणले जातं.
बांधलेलं.
आता सिंह बघितल्यानंतर बहुतेक शेवटचे प्राणी होता तो. त्याच्यानंतर आता दुसऱ्या रूटनं जावं लागणार. हा पहिला रूट आपण रॉंग साईडनं घेतलेला होता, तो रूट झाल्यानंतर आता दुसऱ्या रॉंग साईडनं जायचं आपल्याला. सिंह मदत आल्यानंतर तुम्हाला इथं सगळ्या प्रकारचे सोयीसुविधा आहेत.
आपण सगळंच फिरला तर बाहेर होता.
जसे की पाणी पिण्यासाठी तुम्ही बॉटल बी आणू शकता, खाली बॉटल आणली तरी चालेल, कारण मधात पाणी पिण्यासाठी आणि टॉयलेटची संपूर्ण सुविधा इथं आहे. हे तर स्वच्छता मला खूप जास्त चांगली वाटली. पण प्राणी खूप म्हणजे दोन चारच असे दिसले. पहिल्या वाघ दिसला, त्यानंतर सिंह दिसला आता जो की झोपलेले होते. मला वाटतं फक्त वाघ जो आहे तो क्लिअर दिसला आपल्याला आणि चिता आहे क्लिअर दिसला, बाकी काही क्लिअर एवढे काही दिसले नाहीत, बाकी सगळे काही झोपलेलेच होते. तुम्ही माझ्या पाठीमागे बघता बांबूची झाडं दिसते तुम्हाला, दाखवतो मी. हे बघू शकता बांबूची झाडं खूप उंच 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 आहे, जवळपास सत्तर ते ऐंशी फूट पर्यंत आहेत बांबूची झाडे, बघू शकता. आणि बांबूच्या झाडाविषयी तुम्हाला एक विशेष गोष्ट सांगतो. म्हणजे बांबूचं झाड लावल्याच्या नंतर पहिले तीन वर्ष बांबू झाड म्हणजे जमिनीच्याच खाली असतो, जमिनीच्या वर सुद्धा येत सुद्धा नाही. तीन वर्ष, तीन ते अडीच ते तीन वर्ष झाड बांबूच्या खालीच असतं, म्हणजे जमिनीच्या खालीच त्याचं बी लावल्याच्या नंतर किंवा त्याचे छोटंसं बांबू लावल्याच्या नंतर तीन वर्ष तुम्ही पाणी देत राहिला तेव्हा तो तीन वर्षानंतर पुढच्या दोन हप्त्यामध्ये प्रत्येक दिवसाला एक ते दीड फूट त्याची हाईट वाढते, म्हणजे उंच होत राहतो, म्हणजे लांबी वाढत राहते प्रत्येक दिवसाला. तर ते पुढल्या दोन हप्त्यामध्ये जवळपास साठ ते सत्तर फूट वाढतो. हे असा म्हणजे बांबू प्र- तीन वर्ष तुम्हाला पाणी द्यावं लागेल आणि त्यानंतर तो बांबू वाढेल. हा बघा, इथं लावले आहेत, खूप प्रकारचे झाडं लावलेले आहेत इथं. आणि बांबू म्हणजे मेन म्हणजे पांडा खाते. तुम्हाला फोटो साईडला लावतो, पांडा कोण कसे दिसते ते पांढरे आणि अं, काळ्या कलरचे धारा धारा असलेले पांडा. ते आपल्या इथं ह्या झूमध्ये नाहीत वाटतं, कारण मला आतापर्यंत तर दिसलेलं नाही. जो दिसलेला
नाही रे, ती माशीचं बघ किती लांब आहे.
झूमधून खाली आल्याच्या नंतर समोर एक तलाव आहे आणि तलावामध्ये एक लांब तुम्हाला गाडी दिसते बघा, टार्झन दिसते मला तर वाटतं. बहुतेक ॲक्सिडेंट पावसामध्ये पुरामध्ये वाहून गेलेली दिसते. दिसते का लांबपर्यंत? असं काय व्ह्यू आहे इथला. आणि इथं मोर दिसण्याचे जाळे लावलेले आहे, पण ह्याच्यात काय मला मोर दिसत नाही. दोन्ही जाळ्यामध्ये बघितलं, गवत वाढलेलं इथं, इथं काय मोर दिसत नाही. तर अं, पूर्ण प्राणी संग्रहालय आता फिरून झालेलं आहे. तिथं जिथं तुम्ही हाती बघितला त्याच्यानंतर आता मी तो ते शेवटचा मला वाटतं स्टॉप होता, शेवटचं हाती आणि सिंह. त्याच्यानंतर समोर तर काय नव्हतं बघायला, तिथून वापस यायचं आपलं. एका लाईनीने सगळे आणि प्राणी आहेत, पण असं म्हणजे जास्त प्राणी नाहीत. मेन मेन म्हणजे वाघ एक होता, दोन वाघ होते, एक पांढऱ्या कलरचा आणि एक लाल कलरचा. नंतर अं, चिता होता, सिंह होता आणि हाती. हे जे मेन मेन दिसले आपल्याला. बाकी तर अं, सगळे काही. आणि हसवलं एक होतं, जे की मी आजपर्यंत क- कोणत्या ह्याच्यातला एकही प्राणी मी आजपर्यंत बघितला नव्हता जीवनात. आता बघितला. अजून काय आहे का बघू, दाखवतो तुम्हाला. आणि पाऊस वरून चालू झालेला आहे, पाऊस पडायला चालू झालेला आहे. वातावरण मी तसं पावसाचंच आहे.
हो, एवढा होता.
बांबू वगैरे पूर्ण. एकावर एक होता तो लंबा लंबा.
चल. तर तिकडं आल्यानंतर इथं आता छोटे छोटे प्राणी म्हणजे मगर झाले, घडियाल झाले किंवा दोन चार प्रकार सापाचे प्रकार बघितले. आता त्यानंतर कासवा पण आहे इथं, ते पण बघितलं. आता दोन चार म्हणजे खूप जास्त छोटे छोटे ॲनिमल आहेत जे लांब लांब पळता येत नाही तुम्हाला किंवा एका जागी जास्त करून पडलेले असतील ते ॲनिमल तुम्हाला इथं बघायला भेटते ना. म्हणजे साप आहेत किंवा माशा झाल्या किंवा अजून काय झाले, असे लहान लहान प्राणी जेवढे आहेत ज्यांना पळता येत नाही, जे रांगतात, असे छोटे छोटे ज्यांना किंवा प्राणी इथं ठेवलेले.
ते साप आहे इथं बघ नीट.
हा काय रे?
साप आहे इथे.
साप नाही.
काय?
तर शेवटी जाता जाता आपल्याला भेटलेले आहेत आपले वंशज, म्हणजे ज्याच्यापासून आपली उत्पत्ती झालेली ते म्हणजे आपले माकडं. बघा माकडं कसे म्हणतात ना, ते माणूस माकडच आहे, कसे जाऊन बसले लाकडाच्या टोकावर. दोन माकडं आहे इथं. घरात आपण चोमन चाळे करू लागले किंवा घरात काही पण करू लागले तर काय म्हणतात त्याचे, माकड सकून मग माकड तोंड <laughs> तर झालेलं. चला आपण बी माकडं जाऊ, ते बी माकडच आहेत, माकड चाळे करणारच ते पण आणि आपणच. मी म्हणल्याप्रमाणे माकड चमन चाळी करत असतात. आता इथं तिथं माकडं झाडाच्या टोकावर जाऊन बसले होते, आता इथं माकडं एकूण एकाच्या उवाकड केस हे करून राहिले बघा, दाखवतो काढते का डोकं विचारते माकड.
इथे एक आहे लहान माकड, म्हणजे त्याचं लेकरू असेल लहान छोटं पिल्लू, ते मोठ्या माकडींकडे जाते आणि डोकं विचारायला सांगते. बहुतेक शाळा जायची त्याला शिकायला, बहुतेक त्याला शाळा शिकायला जायचं असेल म्हणून त्याची आई त्याला केस विचारून देत असेल. लहानपणी तुमची आई कशी केस विचारायची तशी. तर टाइम झालेला आहे, साडेपाच वाजलेले आहेत, जवळपास दोन घंटे लागलेले आहे आपल्याला फिरता फिरता. तुम्ही माकड बघितले का, ते शेवटचे प्राणी होते. त्या इकडल्या साईडनं आलो आपण, माकड इथे तुम्हाला दाखवले आणि त्या साईडनं आपण आलो. आणि एंट्री जी जिकडून आपण आतमध्ये गेलो ती ही साईड होती, इकडली साईड, ही एंट्री साईड. इकडून इकडं राईट साईडला गेलो. माझ्या म्हणण्यात तर इकडूनच जातो मी. इकडून मदत गेल्याच्या नंतर इकडे जायचं आणि त्याच्यानंतर मग इकडून एक्झिट करायचं. तर आता जवळपास साडे दोन घंटे वाजलेले आहेत. आता इथून जायचं आपल्याला सारसबागला जायचं आहे. त्याचा टायमिंग माहीत नाही मला, किती वाजता बंद होईल काय होईल ते आपल्याला जाऊन बघायचं आहे. जर चालू असले तर जायचं, नाहीतर मग दगडूशेठला जाऊया. साडे दोन घंटे लागले जवळपास मला. माझ्या मान्यते तर मी सकाळच्या, आता अंधार पडायला चालू झालेला
सबस्क्राईब करूंगा चॅनल.
आहे. तेरा नाम बता.
अब्दुल समद.
हां तो बोल, सबस्क्राईब कर.
सबस्क्राईब करो.
हां, तर हे दोघं जण आपल्याला इथं भेटले होते. बसा रे इकडून या. हे दोघं जण मी झू बघताना भेटले होते आणि माझ्या हातात जे गिंबल आहे का ते बघून मला म्हणले तू काही यूट्यूबर आहे का? माझ्या चॅनलचं नाव विचारलं आणि नाव त्यांना सांगितलेलं आहे. त्यांनी माझ्या चॅनल सबस्क्राईब करा भाऊ, आणि तुम्ही पण माझ्या चॅनल बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. टाईम झाल्याच्या नंतर चला आता आपण जाऊया सारसबागला जाऊया. ते झू अशा प्रकारचं बघितलं, तिथे झू असं नाव बी लिहिलेलं आहे समोर. फाउंटेन होतं बहुतेक बंद झालेलं, आता चालू नाही उन्हाळ्यामुळं, बहुतेक पावसाळ्यात पावसाळ्यात चालू करते. तर ते होतं राजीव गांधी झोलॉजी म्हणजे पार्क, झू पार्क, ते संपलेलं आहे. आता चला बाहेर जाऊया. आणि साडेपाचच्या नंतर इथे पूर्ण झू बंद होते. आता सगळ्यांना झूच्या बाहेर काढायला लागले, जवळपास पावणे सहा वाजायला लागलेले आहेत. तर हे होते राजीव गांधी झोलॉजी. आता इथून पुढे आपण सारसबाग बागला जाऊया. चालू ओपन आहे का नाही चालू ते बघूया आपण. आणि माझ्या मनेतोर एक वेळा बघण्यासारखी व्हॅल्यू आहे त्याची. चाळीस रुपये तिकीट घेतलं एका माणसाला, तर एक वेळा बघण्याची म्हणजे एक वेळा बघण्यासारखंच आहे, नंतर नंतर काही येण्याचं मार्ग नाही.